की असणाऱ्या नियमाप्रमाणे वागावं लागत होता. नव्हे असणाऱ्या या बंधनामध्ये असणारा हा अवतार होता, तर असणारा जो काही कृष्ण अवतार आहे त्याला बंधन नाही आहे, अशा प्रकारे ग्रंथकर्ते सांगतात.
व्रत नियमाचा धरून वीट अवतार धरिला अतिश्रेष्ठ, करावया पूर्णत्व प्रकट ऐसी लीला धरियली.
हो, या ठिकाणी असणारा हा जो काही अवतार होता, ह्या ज्या काही लीला होत्या याच्यामध्ये असणारा होता प्रभू रामचंद्राचं एक पत्नी नेम, एक बाणी असणारा नेम. त्याच्यामुळे असणारा कदाचित प्रभू रामचंद्र श्रमले असतील का बरा, हे असणाऱ्या नेमाचा वीट आला असेल का बरा, म्हणून का असेना प्रभू रामचंद्र असणारे आता पुढच्या कृष्ण अवतारामध्ये मुक्त असं जीवन जगणार, कशा प्रकारे जगणार आहे ती ऐका पुढं.
देवाने कृष्ण रूपाची बुंती लीला विग्रही श्रीपती, आसक्त होनी वनिती चोरावया हिंडतसे.
पुढच्या अवतारामध्ये संपूर्ण असणारा जे काही असणार हा केलेल्या जे काही मर्यादा, मर्यादा पुरुषोत्तम असणारा प्रभू रामचंद्र असणारे हा रामायणामध्ये आहे. पण असणाऱ्या कृष्ण अवतारामध्ये अमर्यादित असणारं जीवन आहे. त्या गवळ्याच्या घरी जाणं, तिथं असणारं बघा दही तूप असणारं चोरी करणं, तिथे असणारं बघा गोपिकेसोबत असणारं मस्ती करणं, हे असणारं कृष्णाचं असणारं चरित्र, हे असणाऱ्या कृष्ण अवतारामध्ये या ठिकाणी भगवंत लीला करणार म्हणून काय ना.
ऐका, मला कौतुकानं सांगावं वाटतं, हे दत्ताभाऊ सावंत त्यांना दुःख झालं तरी आपल्या एका शब्दाला किंमत देऊन त्यांनी इथपर्यंत येण्याचा प्रयत्न केला. आग्रह होता, मी वाचणार नाही, पण आमच्या किमतीला मान द्या. प्रत्येकाला दुःख होतंय.